पाणी कमी पडलंय म्हणून बोर घ्यायचा आहे, पॉइंट शोधताय, अशी जागा शोधताय की जिथे सगळ्यात जास्त पाणी लागेल, तर तुमच्यासाठी आणलं एक असं झाड की त्या झाडाशेजारी जर बोर मारला तर पाच इंच पाणी लागू शकतं. या झाडाशेजारी शंभर टक्के पाच इंचापर्यंत पाणी लागू शकतं. एक असं झाड की ज्याची माहिती आम्ही तुम्हाला सांगणार आहेत. हे झाड जर तुमच्या शेतात असेल, तुमच्या प्लॉट शेजारी असेल किंवा तुमच्या जागेवर जरी नसेल, आसपास जरी असेल तर त्याच्या आसपास पाच इंचापर्यंत पाणी लागलेलं आहे. हे झाड असं आहे की याची कुणी लागवड करू शकत नाही, याची रोपे देखील कुठे मिळत नाही. हे जे झाड आहे हे फक्त पक्षाच्या विष्ठेमधूनच तयार होतं, त्यामुळे अगदी गॅरंटेड नैसर्गिक पद्धतीनं आलेलं हे झाड असतं, ज्याच्या मुळ्या सत्तर ते ऐंशी फूट खाली गेलेल्या असतात. यामुळे या झाडाशेजारचा पॉइंट कधीही वाया गेलेला नाही. मागील पंचवीस वर्षामध्ये या झाडाशेजारी जास्तीत जास्त पाणी लागलेलं आहे असं आम्हाला एका प्रसिद्ध पाणी पाहणाऱ्या व्यक्तीनं सांगितलेलं आहे. प्रसिद्ध पाणी पाहणाऱ्याने असाही दावा केलाय की हे झाड तुमच्या एक किलोमीटरच्या परिसरात जरी असलं तरी तुम्हाला जास्तीत जास्त पाणी लागण्याची शक्यता असते. तुम्ही याच्या लाईनमध्ये जरी बोर घेतला, याच्या रेषेमध्ये जरी बोर घेतला तर दोन इंच पाणी कुठेच जात नाही, तर इतकी गॅरंटी त्या झाडामुळे भेटत असते. तर व्हिडिओमध्ये आज आपण हे झाड कुठलं आहे की ज्याच्या शेजारी बोर मारल्यानंतर पाच इंच पाणी लागू शकतं, या झाडा झाडाशेजारी बोर मारण्यासाठी तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे, हे झाड नेमकं कसं ओळखायचं आहे, या झाडाशेजारी कोणत्या महिन्यात बोर मारला तर वर्षभर म्हणजे बाराही महिने तुम्हाला पाणी टिकेल, आणि जर तुमच्या आधीचं बोरचं जर पाणी कमी झालं असेल तर नेमकं काय करायचं याचीही माहिती व्हिडिओमध्ये शेवटी तुम्हाला सांगणार आहेत. तुम्हाला नवीन बोर घ्यायचा तुम्ही विचार करत असाल आणि पाणी लागेल की नाही ही शंका तुमच्या मनात येत असेल तर हा व्हिडिओ फक्त दोन मिनिटं तुम्ही पाहायचा आहे, कारण की या झाडाविषयी जर तुम्हाला माहिती समजली तर तुमचा बोर अजिबात फेल जाणार नाही आणि त्याला वर्षभर पाणी देखील टिकणार आहे. आता जसं आपल्याला माहित आहे की कोणताही borewell किंवा बोर मारायचा म्हटला की याला खर्च अगदी जास्त येत असतो, म्हणजे अगदी पन्नास हजारापासून एक ते दीड लाख रुपयापर्यंत खर्च येत असतो. मग यामध्ये आपली माफक अपेक्षा अशी असते की त्या बोरला जास्तीत जास्त पाणी लागलं पाहिजे आणि परत दुसरा बोर मारायची गरज आली नाही पाहिजे किंवा आहे त्या बोरलाच जास्तीत जास्त पाणी लागलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची अपेक्षा अशी असते की ते पाणी एकदा लागलं का बऱ्याच वेळा काय होतं की ते पाणी काही काळानंतर संपून जातं, उन्हाळा आला की त्या बोरला पाणी राहत नाही. तर असं न होता वर्षभर म्हणजे सर्वच्या सर्व बाराही महिने सारखं पाणी त्या बोरने वर्षभर दिलं पाहिजे. तर व्हिडिओमध्ये असंच एक झाड तुम्हाला सांगतोय. आता बऱ्याच वेळा काय होतं, पॉईंट पाहिल्यानंतर बोर घेतला जातो, नंतर तो कोरडा होतो. त्यामुळे हे झाड अगदी खात्रीशीर आहे. या झाडाच्या आसपास जर तुम्ही बोर मारला तर तिथे पाणी तर शंभर टक्के लागेलच, पण ते पाणी वर्षानुवर्ष देखील टिकणार आहे. मग कोणतं असं झाड आहे एक नाही तर चार ते पाच झाडांची माहिती तुम्हाला सांगतोय आणि कोणत्या महिन्यात या झाडाशेजारी बोर घ्यायचा ही माहिती ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, नाहीतर तुम्ही हे झाड पाहताल आणि लगेच त्या शेजारी बोर मारताल. पण महिना देखील अतिशय महत्त्वाचा आहे. या महिन्यात जर बोर मारला तर शंभर टक्के तुम्हाला कायम पाणी टिकणार आहे. संपूर्ण सविस्तर हा व्हिडिओ जाणून घ्यायचा आहे. बोरचे पैसे वाया घालवायचे नसेल तर फक्त दोन मिनिटं या व्हिडिओला द्या. पहा, हे जे झाड आहे, महत्वाचं जे झाड आहे, तर या झाडाची लागवड को-, कोणी करू शकत नाही. आता एक नंबरचं जे झाड आहे तर त्याच्या त्याचे शंभर टक्के पाणी लागतं. आता बऱ्याच वेळा असं होईल की हे झाड तुमच्या शेतात नसेल तर मग ते झाड नसेल तर दुसरं कोणतं झाड आहे की ज्याच्या शेजारी पाणी लागू शकतं, ते पण नसेल तर तिसरं कोणतं झाड आहे की जिथे पाणी लागू शकेल. तीन चार झाडांची नावे आम्ही तुम्हाला सांगणार आहे. याच्या शेजारी कोणत्याही झाडा शेजारी बोर मारला तर पाणी वाया जात नाही, पाणी येतच. आता पहा, हे असं झाड आहे, नैसर्गिकरित्या येतं, याच्या खाली पाणी उपलब्ध असतं, कारण की याच्या ज्या मुळ्या असतात तर त्या सत्तर ते ऐंशी फूट खाली गेलेल्या असतात. त्यामुळे हे झाडी पा हे जे झाड आहे तर ते पाण्याच्या लेवलपर्यंत त्याच्या मुळ्या गेलेल्या असल्यामुळे या झाडाशेजारी पाणी लागतं, कारण की हे झाड अशाच ठिकाणी जगू शकतं की जिथे पाणी आहे, त्यामुळे तिथे पाणी असतंच. आता हे जे झाड आहे बघा, याचं नाव आहे आपट्याचं झाड. आता दसऱ्याच्या दिवशी सोनं म्हणून याची पानं वाटण्याची प्रथा आपल्याकडे आहे. आता ही जे झाड आहे तुम्ही नेहमी बघितलं असेल की हे झाड कुठलेही याचे रोपं मिळत नाही किंवा याची कुणी लागवड त्या ठिकाणी करू शकत नाही. त्यामुळेच हे झाड नैसर्गिकरित्या पक्षाच्या विष्ठेतून तयार होतं. याच्या बिया जरी तुम्ही आणून लावल्या तरी ते येत नाही. त्यामुळे याच्या सत्तर ते ऐंशी फूट खालीच पाणी तुम्हाला घ्यायचं असतं. आता याचा शेजारी बोर मारण्यासाठी, अ, तुम्हाला कशी काळजी घ्यायची आहे, कोणत्या महिन्यामध्ये बोर मारायचा आहे, आणि हे जर झाड तुमच्या शेतात नसेल तर दुसरी दोन तीन झाडं देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. आता पहा, बोर जर मारायचा असेल आपट्याच्या झाडाच्या शेजारी तर आपट्याचं झाड एकदा आता तुम्हाला माहिती असेल की त्याला प्रत्येक पानाला दोन पानं जोडलेली असतात, म्हणजे दोन पानांच्या सेटमध्ये याची पानं आलेली असतात, तुम्ही पाहिलेलं असेल. तर आपट्याचं झाड प्रत्येकाला माहिती आहे, तुम्ही त्याचं पान आता व्हिडिओमध्ये बघू शकता. आता हे जे झाड आहे हे निवडत असताना कसं निवडायचं की ज्या झाडाला उन्हाळ्यामध्ये पालवी फुटलेली असते, नवीन नवीन कोंब आलेले असतात, नवी कोरी पाने आलेले असतात, तर असंच झाड तुम्हाला निवडायचं आहे. नाहीतर बऱ्याच वेळा काय कराल की असं आपट्याचं झाड निवडाल की जे वाळलेलं आहे, सुकलेलं झाड आहे, अशा प्रकारचं झाड निवडायचं नाही. तर ज्याला पालवी फुटलेली आहे, नवीन पानं त्याला येत आहेत, कोंब फुटलेलं आहे, तर अशा प्रकारचं झाड निवडायचं आणि त्या झाडाच्या आसपास शेजारी दोन फुटावर, तीन पाच फुटावर तुमचा बोर मारून घ्यायचा किंवा त्याच्या लाईनमध्ये सरळ रेषेमध्ये जरी तुम्ही, अ, त्या ठिकाणी वापरला तरी. आता काय करायचं, डायरेक्ट बोर मारायचं नाही, तर एक, अ, साधारणपणे त्याच्या शेजारी पॉईंट पाहून घ्यायचा. आता बोरचं पाण्याचा पॉईंट पाहण्यासाठी तुम्ही नारळाची पद्धत वापरू शकता किंवा लेटेस्ट पद्धती आलेल्या आहेत की सॅटेलाइट, अ, जे डिव्हाइसेस येतात त्याच्याद्वारे तुम्ही पाणी पाहू शकता. तर तुम्ही हे जरी तुमच्या शेतात नसेल किंवा तुमच्या जागेवर नसेल तर थोडंसं तुम्ही अंतर सोडूनही त्याच्यावर बोर मारला तरी इथं पाणी लागू शकतं. आता दुसरी, हे जर झाड नसेल तर दुसरं झाड आहे पहा औदुंबराचं झाड, औदुंबर किंवा उंबराचं झाड ज्याला म्हणतात, तर त्याही झाडाशेजारी पाणी लागत असतं, पाणी चांगलं पाणी त्याच्या खाली असतं. त्यानंतर पुढचं असं झाड आहे की जे आहे वटवृक्ष किंवा वडाचं झाड, तर या झाडाशेजारी देखील मोठ्या प्रमाणावर पाणी लागतं. त्यानंतर पुढचं झाड आहे पहा चंदनाचं झाड, जिथे चंदनाचं झाड असतं तिथे देखील पाणी लागत असतं. म्हणजे या दोन चार झाडं जे आहेत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या झाडांच्या शेजारी आपोआप पाणी लागतं, पाणी असतंच. आता या ठिकाणी कोणत्या महिन्यात बोर घेतला पाहिजे की ज्यामुळे पाणी वर्षभर टिकेल? आता बऱ्याच वेळा काय होतं की अ, बोर ज्यावेळेस आपण मारतो तर तो उन्हाळ्यामध्ये मारतो, तर बोर शक्यतो जो आहे जानेवारी फेब्रुवारीमध्ये बऱ्याच वेळा शेतकरी काय करतात, बोर घेऊन टाकतात. मग त्यावेळेस काय होतं, एकतर पाण्याची पातळी जी असते ती वर आलेली असते. आपण काय करतो, जे बोरची लेवल आहे ती वरतीच थांबवतो. म्हणजे आपण जास्त पाण्याच्या काळात जर बोर मारला, म्हणजे हिवाळ्यामध्ये बोर मारला किंवा हिवाळी संपण्याच्या सुरुवाती म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये, तर आपण काय करतो की वरच बोर मारतो किंवा त्याची लेवल वरतीच ठेवतो आणि ते पाणी आपलं मे एप्रिल मे मध्ये त्या ठिकाणी संपून जातं. त्यामुळे काय करायचं आपल्याला उन्हाळ्यामध्ये मा एप्रिल मे मध्ये त्या ठिकाणी बोर मारायचा आहे आणि तो नक्की पॉईंट पाहून मारायचा आहे आणि नक्कीच ज्या लेटेस्ट पद्धती आहे त्या पाहून मारायचा आहे, जेणेकरून काय होईल की तुम्ही तो बोर खोल कराल, जास्तीत जास्त खोल कराल आणि त्यामुळे त्याचं जे पाणी असणार आहे ते नेहमी टिकणार असेल. त्यामुळे नक्कीच बोर जो आहे तो तुम्ही एप्रिल मे मध्ये त्या ठिकाणी मारला पाहिजे, किंबहुना जूनपर्यंत जरी मारला तरी देखील तुमचं पाणी जे आहे ते वर्षभर टिकत असतं. आणि या झाडाशेजारी नक्कीच तुम्ही पाणी चेक केलं पाहिजे किंवा ज्या काही अ, अत्याधुनिक पद्धती आहेत त्या पद्धतीनं चेक केलं पाहिजे, पॉईंट घेतला पाहिजे आणि त्यानंतर तुम्ही तिथे बोर मारला पाहिजे. आता या झाडांविषयी तुमचं काय मत आहे? तुमच्या आसपास अशी झाडे उपलब्ध आहेत का? या झाडाशेजारी पाणी लागतं का? तुमचा काय अनुभव आलेला आहे? तर हे देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवायला विसरू नका. तुमचे अजून काही प्रश्न असतील तर ते देखील कमेंटमध्ये कळवा. कोणत्या नवीन विषयावर व्हिडिओ तुम्हाला आवश्यक आहे तेही जरूर कमेंटमध्ये कळवा. आम्ही नक्कीच त्यावर देखील व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करू. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. धन्यवाद.